आजची ओवी आहे अगदी भल्या पहाटेच्या रम्य वेळेची. सरील दळान पीठ भरल पराती, सरील दळान पीठ भरल पराती, कापराच्या वाती महादेवाला आरती. सरील दळण सीता पीठ भरा तुम्ही, रामाचा आला रथ दर्शनाला जातो आम्ही. त्यामध्ये सडा सारवण रांगोळी झालेली आहे, तुळशीची पूजा झालेली आहे आणि दळण देखील आता थोडेफारच राहिले आहे. दळण दळल्यानंतर ते पीठ परातीत भरत असतानाच तिला दारामध्ये वासुदेव आल्याचा कानोसा येतो. आणि आजही खेडोपाडी ही पद्धत आहे की दारामध्ये वासुदेव आल्यानंतर त्याला ओंजळभर का होईना धान्य पीठ दान करायचे असते. आणि जसा वासुदेवाचा आवाज आला तशी ही स्त्री त्या वासुदेवाला दान देण्यासाठी लगबगीने दाराशी येते. या ठिकाणी वासुदेवाला तिने रामाच्या रथाची उपमा दिलेली आहे, कारण जेव्हा भल्या पहाटे सकाळी तो दारामध्ये येतो त्यावेळेस रामनामाचे स्मरण तो तिला करून देतो. आणि म्हणून ओवीमध्ये ती म्हणते आहे की रामाचा रथ माझ्या दारामध्ये आलेला आहे आणि त्याच्या दर्शनाला मी जात आहे, असे म्हणून तिची ही ओवी संपते.
ए जागा हो माणसा, संधी ही अमोल, तुझ्या जीविताला लाखात मोल. घालतील वैरी अचानक घाला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.